हाय हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, मी टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला कळत असेल की मी तुमच्यासाठी कोणता व्हिडिओ आज घेऊन आलेले आहे. तर माझ्या कोणी माझ्या नवीन ज्या मैत्रिणी आहेत ते नवीन मशीन चालवायला शिकत असतील तर त्यांच्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित उपयुक्त असा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आड आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मैत्रिणींनो, सर्वात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही नवीन शिकत असाल मशीनवर तर तुम्ही पहिल्यांदा काय करायचं आहे की लगेच क कपडा दोरा वगैरे लावून कपडा शिवायला घेतलं असं करायचं नाही आहे. आपल्याला पूर्ण स्टेप बाय स्टेप व्यवस्थित मशीन आधी चालवायला शिकायची आहे. मशीन एकदा का चालवायला शिकली का मग तुम्ही हळूहळू कपड्यावर कशी टीप मारावी हे शिकून जाताल. तर तेही मी तुम व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवणार आहे, पण तत्पूर्वी सुरुवात कशी करावी तर मी सांगते. तर मैत्रिणींनो, मशीन चालवायला शिकण्याच्या आधी आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट काय असतं तर काय असतं तर ही दोरी व्यवस्थित ह्या हे जे चाक दिसत आहे या चाकामध्ये आपल्याला आधी घुसून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता या चाकाच्या आतमध्ये. तर मैत्रिणींनो, काय करायचं आहे, जे हा दोरा आहे तो आपण वरच्या चाकाला लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर हे जे मशीनचं आपल्या पॅन्डलच्या जवळचं जे चाक असतं तर त्याला काय करायचे आहे, ही दोरी आहे ते पहिल्यांदा काय करायचं आहे, इथे चाकाच्या मागच्या बाजूने आपल्याला अशी त्याच्यामध्ये अशी घुसून घ्यायची आहे आणि अलगद असा हात फिरत फिरत आपण ती दोरी खाली आणायची आहे आणि त्याच्यानंतर चाक थोडंसं असं उलटं फिरवायचं आहे आणि उलटं फिरून फिरून ही दोरी काय करायची आहे, इथे जेव्हा या बाजूला येते तेव्हा ही दोरी अलगद अशी थोडीशी ओढून घेऊन याच्यामध्ये फिट बसवायची आहे. तर इथे पाहू शकता, हे बघा, पाहू शकता आपली दोरी जी आहे ती व्यवस्थित बसली आहे आणि वरती पाहू शकता हा चाक फिरवल्यावर मशीन देखील आपली व्यवस्थित फिरत आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्या मशीनच्या इथं जे वरचं चाक आहे ते आपण जेव्हा आता नवीन शिकतोय, आपल्याला मशीनमधलं काहीच माहिती नाही, त्याच्यामुळे काय करायचं आहे, सुरुवातीला हे हे चाक आहे ते असं गोल गोल फिरून पाहायचं आहे, म्हणजे आपल्याला मशीनचा अंदाज येण्यासाठी. आणि पाय जे आहेत इथे पाहू शकता, मी पाय इथं खाली मशीनच्या पॅन्डलवर ठेवलेले आहेत, तर पाय ठेवायचे आहे आणि वरती हे चाक जे आहे ते आपलं हलवायचं आहे. म्हणजे आपल्याला काय होतं की मशीनमध्ये असा जो आहे तो थोडासा बॅलन्स यायला मदत होते. ओके, आता मग हळूहळू असं चालवल्यानंतर तुम्हाला समजा बॅलन्स थोडा थोडा येऊ लागल्याच्या नंतर पहा, हे चाक अजून फिरवायचं आहे आणि पॅन्डल आहे ते मारतच जायचं आहे. हे चाक फिरवतोय मैत्रिणींनो, चाक कसं फिरवायचं, चाकाची दिशा कोणत्या साईडला असली पाहिजे, तर ही चाकाची दिशा ही जी आहे ते आपण बसलोय तर आपल्या साईडला हे चाक असं गोल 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 फिरलं पाहिजे. असं पाहू शकता इथं तुम्ही चाक इथे फिरतोय दिसतोय आणि तो आपल्या साईडला असा गोल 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 फिरतोय. सपोज जर हा चाक जर उलटा फिरत असेल तर काय होतं, उलटा फिरला तर आपली शिलाई आहे ती उलटी येते, आपला मशीनचा धागा वगैरे तुटून जातो आणि ही जी आपण दोरी लावलेली आहे मशीनला तर ती पण केव्हा केव्हा जर फास्ट स्पीड जर आपला मशीनचा स्पीड जर जास्त असेल तर ती कधी कधी म दोरी जी आहे ती पण निखळून पडते. तर मैत्रिणींनो, आपण म मशीनला हा ही दोरी लावणे, हे चाक फिरवणे आणि मशीनला पॅन्डल जे आहे कसं फिरवायचं ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले आहे. आणि त्याची सुरुवातीला तुम्ही नवीन शिकता तेव्हा याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. रोज रोज एक पंधरा वीस मिनटं तरी तुम्हाला ही प्रॅक्टिस ही रोजची डेली बेसिसवर करायची आहे. ओके, आणि आता त्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही इथं मैत्रिणींनो, हे पहा मी अजिबात रीळ वगैरे इथे लावलेला नाही आहे, पण इथे तुम्हाला हा कपडा दिसतोय. ओके, हा कपडा जो मी आहे तो इथे घेतलेला आहे. आता मी हे तुम्हाला दाखवते. हा कपडा काय आहे इथे मशीनला अटॅच करून घ्यायचा आहे आणि असा लावायचा आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की दोरा वगैरे लावलेला नाही आहे, मग कसं काय बरं कपडा तुम्ही शिवण्यासाठी घेतला आहे. तर मैत्रिणी, मी खूपच डिटेलमध्ये तुम्हाला अगदी व्हिडिओ सांगते, तुम्हाला इतक्या डिटेलमध्ये कोणीही शिकवणार नाही, ते मी शिक शिकवते आहे. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही तुम्ही हा दोरा का घेतलेला आहे की तुम्हाला जेव्हा मशीन आपली चालू होते तर कपडा सर कसा पुढे सरकतो आणि कसा पुढे सरकवावा याचा अंदाज येण्यासाठी सुरुवातीला आपण रील लावायचा नाही आहे, तर अशीच फक्त सुई लावून प्रॅक्टिस करायची आहे. ओके, तर मी दाखवते इथे तुम्हाला, इथे पॅन्डल फिरवायचा आहे आणि कपडा कपडा असा, तर इथे पाहू शकता कपडा आपला आहे तो हळूहळू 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 पुढे जात आहे. हां, हे पहा पहा, आणि हा कपडा असा हाताने हळूहळू थोडासा ओढत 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 फिरवून यायचा आहे. ओके, तर मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला मशीनला दोरा न लावता याच्यावर कपडा ठेवून मशीन चालवायला सांगितलेली. आता हे आपल्या पूर्ण स्टेप म्हणजे झालेल्या आहेत. पहिल्यांदा आपण दोरी लावली, हे चाक कसं कुठल्या साईडला फिरायचं हे शिकलो आहे, त्याच्यानंतर पॅन्डल मारायला शिकलेलो आहे आणि त्याच्यानंतर दोरा न लावता कपडा इथं मशीनवर ठेवून आपण मशीन चालवायला शिकलेलो आहे. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला दोरा लावून घ्यायचा आहे आणि मग याच्यावर टिप मा मारून आपल्याला त्याची प्रॅ त्याच्यावर प्रॅक्टिस करायची आहे. तर मैत्रिणींनो, मशीनला दोरा कसा लावावा हे तुम्हाला जर माहीत नसेल तर त्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ छोटे छोटे टिप्ससहित मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन नक्की पहा आणि त्याची लिंक जी आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर चला तर मैत्रिणींनो, हे पहा मी इथे दोरा लावून घेतलेला आहे. आता आपलं दोरा न लावता प्रॅक्टिस करून झालेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं, दोरा लावायचा आहे. इथं दोऱ्या मशीनला कपडा अटॅच करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला असं सुरुवातीला असं हातानेच हे वरचं जे मशीनचं चाक आहे ते गोल फिरवायचं आहे आणि हळूहळू मग पॅन्डल हळूहळू फिरवायचा आहे. आणि पाहू शकता इथं त्याच्यानंतर सुरुवातीला हळूहळू हळूहळू अशी मशीन चालवत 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 इथे कपडा असा पुढं सरकवायचा आहे. ओके, तर मैत्रिणी इथं पाहू शकता मी आता रीळ लावून इथं कपड्यावर टीप मारून घेतलेले आहे. तर याची प्रॅक्टिस तुम्हाला सुरुवातीला काही दिवस असे कपड्यांचे जे तुकडे वगैरे असतात ते घेऊन त्याच्यावर आधी सुरुवातीला प्रॅक्टिस करायची आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय शिवायचं असेल ते सुरुवातीला ते तुम्ही शिवू शकता. तर मैत्रिणींनो, आता आपण मशीन कशी चालवायची हे तुम्ही शिकलेलं आहे, पण त्याच्या आधी अजून एक तुम्हाला टिप सांगते की मशीन जेव्हा तुम्ही सुरुवातीला चालवता ना तेव्हा तुम्ही कटाक्षाने हे टाळा की म्हणजे मशीनला सुरुवातीला मोटार न लावताच तुम्हाला शिकायचे आहे. मोटार न लावताच आपण पॅन्डल मारणे वगैरे शिकलो की त्याच्यानंतर आपण थोडे हळूहळू त्याच्यामध्ये जर पारंगत झालो की त्याच्यानंतर मग तुम्ही मशीनला जे आहे ते मोटार लावू शकता. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा असा आपला व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची अजून कुठली मैत्रीण असेल नवीन शिकत असेल तर तिला व्हिडिओ हा नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.